जो अल्पसंख्याक की बात करेगा, जो SC ST की बात करेगा. सर्वप्रथम ज्या महामानवाच्या कार्यामुळे या जगातील, या देशातील, या राज्यातील दीनदलित, पददलित, गोरगरीब, वंचित, उपेक्षित, बेसहारा, कमजोर, ओबीसी, भटके मुक्त, अल्पसंख्याक या सगळ्या प्रकारच्या लोकांना संघर्ष करण्याची ताकद मिळाली, जीवन जगण्याचं सामर्थ्य मिळालं, अशा सगळ्याच महामानवांच्या कार्याला मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, आज आपण या ठिकाणी ओबिसि आरक्षन बचाव जनसंवाद दौऱ्याच्या निमित्ताने इथे आलेलो आहोत आणि हा जनसंवाद दौरा खऱ्या अर्थाने प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ बाबा वाघमारे यांच्या पुढाकाराने संपूर्ण महाराष्ट्रावर हा जनसंवाद दौरा चाललेला आहे. आणि इथला हा जो काही मंठा परतूर आणि नेर शेवली हा जो काही परिसर आहे, या परिसरातील हा जो काही जनसंवाद दौरा आहे हा निश्चितच विक्रमी असा जनसंवाद दौरा झालेला आहे. आणि इथला हा सगळा जनसमुदाय बघून ज्या उद्देशाने जनसंवाद दौरा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हाके सर, वाघमारे सर आणि सगळ्यांनी मिळून आयोजित केलेला आहे, तो उद्देश पूर्णतः झाल्याशिवाय राहणार नाही एवढा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, हा ओबीसीचा जो काही आंदोलन आपण घेऊन पुढे निघालेलो आहोत, त्या ओबीसीचं आंदोलन पुढे घेऊन जात असताना काही महत्वाच्या गोष्टी आपल्याला डोक्यामध्ये घेऊन काम करणं फार गरजेचं आहे आणि तिथेच आपण कुठेतरी कमी पडतो. ही कमी भरून काढणं अत्यंत काळाची गरज आहे. हे सगळं पुढे नेत असताना लक्षात ठेवा, जी लोक संविधान विरोधी आहेत, जी लोक आरक्षण विरोधी आहेत, जी लोक ओबीसी विरोधी आहेत, जी लोक आमच्या आरक्षणाच्या विरोधी आहेत, असल्या लोकांना या निवडणुकीमध्ये मतदान करायचं नाही. हे जर आपण ठामपणे उराशी बाळगलं तरच आपण खऱ्या अर्थाने इथे परिवर्तन घडवून आणू शकू. माझ्या बंधूंना आणि भगिनींना, आज वेळ आहे सगळ्यांनी एकजूट होण्याची, आज सगळ्यांनी एकत्र येण्याची वेळ आहे. कारण मागील अनेक वर्ष भारताला स्वातंत्र्य 76 वर्ष झाले. या देशातील हा जो काही ओबीसी समाज असेल, भटके विमुक्त समाज असेल, मायनॉरिटी समाज असेल, SC ST समाज असेल, हा समाज कधी एकत्र येऊ नये म्हणून जाणीवपूर्वक इथल्या काही लोकांनी कटकारस्थान केले, षडयंत्र केलेले आहे. ती कटकारस्थान आणि षडयंत्र ज्या ज्या लोकांनी केलेलं आहे त्यांना आपण चांगल्या प्रकारे ओळखलं पाहिजे आणि येत्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना धोबी पछाड आपण केलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने ओबीसीची शक्ती आपण दाखवली असा त्याचा अर्थ आहे. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, आता आपल्याला कमी समजून चालायचं नाही.
हा समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये ओबीसी झाला, भटकेमुक्त झाला, मायनॉरिटी झाला, SC ST झाला, हा संपूर्ण समाज जर एकत्रित केला तर जवळपास 85% पेक्षा जास्त हा समाज इथे दिसून येतो. 85% पेक्षा जास्त असलेल्या समाजाला आज भारताला स्वातंत्र्य मिळून जर आरक्षणासाठी झगडावं लागत असेल तर कुठेतरी या गोष्टीचा साकल्याने आपण विचार करणं ही काळाची गरज आहे. हे असं का होतंय, कोण करते, कशामुळे होते याचा आपण जोपर्यंत चांगल्या प्रकारे नीट विचार करू शकणार नाही तोपर्यंत आपल्या हाती काही लागणार नाही. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, आपला हा संपूर्ण समाज अत्यंत नकारात्मक, निगेटिव्ह विचार करणारा समाज आहे. कुठे एखाद्या रस्त्यावर, कुठे बस स्टँडवर, कुठे रेल्वे स्टेशनवर, कुठे चौकामध्ये चार लोक जर आपण एकत्रित आलो तर आपल्या आपल्यामध्ये आपण गोष्टी करतो, गप्पा गोष्टी करतो की आपलं काही खरं नाही, आपलं काही खरं नाही, आपण निवडून येऊ शकत नाही, आपला इतिहास नाही, आपल्याला कोणी कोणी विकून खातोय, कोणी आपल्याला वापर करतोय, असल्या प्रकारच्या नकारात्मक गोष्टी आपण नेहमी 2 पेक्षा 4 लोक भेटलो तर करत असतो. माझ्या बंधूंना आणि भगिनींना, या बाबतीमध्ये मला एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. जे कोणी आपल्याला लुटून खातात त्या लोकांचा मला राग येत नाही, जे कोणी आपल्याला फसवतात त्या लोकांचा मला राग येत नाही. जे कोणी लोक आपला वापर करतात त्या लोकांचा मला राग येत नाही. मला राग तर या गोष्टीचा येतो की तुम्ही आम्ही लोक विकण्यासारखे का आहात याचा खऱ्या अर्थाने राग आला पाहिजे. मला राग या गोष्टीचा येतो की तुम्ही आम्ही लोक लुटण्यासारखे का आहोत याचा आपल्याला राग यायला पाहिजे. मला राग या गोष्टीचा येतो की तुम्ही आम्ही लोक फसण्यासारखे का आहात याचा आपल्याला राग आला पाहिजे. आपण फसण्यासारखे आहोत म्हणून कोणीतरी आम्हाला फसवतंय, आपण लुटण्यासारखे आहोत म्हणून कोणीतरी आम्हाला लुटतोय, आपण विकल्यासारखे आहोत म्हणून कोणीतरी आम्हाला विकून खातोय. म्हणून जोपर्यंत आपलं कोण, परक कोण, दोस्त कोण, मित्र कोण, चांगलं काय, खरं काय, वाईट काय, चांगलं काय याच्यामधली फरक आपल्याला होणार नाही तोपर्यंत पिढ्यान पिढ्या असंच चालणार आहे. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, मला तुम्हाला सांगायचं आहे की हा 85% समाजाला जर झगडावं लागतंय तर याचा अर्थ आपण कुठेतरी कमी पडतोय. मला विश्वास आहे हा 85% समाज जर जागृत झाला तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नव्हे तर या देशाचा प्रधानमंत्री कोण होईल ही ठरवण्याची ताकद आमच्यामध्ये असताना आम्ही आमच्या आमच्यामध्ये भांडणं करतो. आज कुठल्याही एका समाजाच्या भरोशावर आपण लढाई लढू शकत नाही. माळी समाज एकटा काही करू शकत नाही, धनगर समाज एकटा काही करू शकत नाही, वंजारी समाज एकटा काही करू शकत नाही, बंजारा समाज एकटा काही करू शकत नाही, अल्पसंख्याक एकटा काही करू शकत नाही. सगळ्यांनी जर वज्रमोठ बांधली तर केवढाही मोठा राक्षस असू द्या त्याला आपण भुईसपाट करण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. म्हणून माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, हे जे काय आंदोलन आपण चालू केलेलं आहे हे आंदोलन खऱ्या अर्थाने हे आंदोलन जर खऱ्या अर्थाने आपल्याला यशस्वी करायचं असेल तर फक्त मॉब दाखवून किंवा एवढा मोठा जनसमुदाय दाखवून चालणार नाही. खऱ्या अर्थाने जर आपल्या पदरी आपल्याला काही पाडून घेण्याचं असेल तर ते मतदानाच्या माध्यमातून आपण ते साध्य केलं पाहिजे. इथली लोक आंदोलनाला भीत नाही, इथली लोक मोर्चाला भीत नाही. आपल्याला पुढे न्यावं लागेल. ही चळवळ आपल्या तरुण पोरांमध्ये, आपल्या नव बालकांमध्ये ती पोहोचवावं लागेल. कारण आपले जे विरोधक आहेत, कारण आपले जे शत्रू आहेत ते अत्यंत प्रगल्भ आहेत, हे अत्यंत मोठे आहेत. त्यांना जर पुरून उडायचं असेल तर आपल्याला घराघरांमध्ये, आपल्याला वाड्या वस्त्यांमध्ये, गाव गाड्यांमध्ये हे ओबीसीचं वातावरण त्या ठिकाणी चेतत ठेवलं पाहिजे, पेटत ठेवलं पाहिजे. म्हणून या मंठा आणि परतूर विधानसभातील सगळ्या ओबीसी बांधवांना माझी विनंती आहे की तुम्हाला माहित आहे, आता आमच्या थोरात सरांनी बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्यांना या मतदारसंघाचा चांगला अनुभव आहे. पण मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की बीजेपी कडून कोण लढणार आहे, कुणाचं तिकीट फायनल आहे हे तुम्हाला जवळपास माहित आहे. पण लक्षात घ्या, ते आपल्याला माहित जरी असेल परंतु त्यांना जर आपल्याला पुरून उरायचं असेल तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी मार्फत कुठल्याही ओबीसीला जर तिकीट मिळालं तर त्याच्या पाठीशी आपण खंबीर उभं राहून त्यांना लक्षणीय मताने निवडून आणलं गेलं पाहिजे. तर ही चळवळ, तर हे आंदोलन सक्सेस झालं असं मी म्हणेल. केवळ गर्दी करून चालणार नाही, केवळ गर्दी करून चालणार नाही, डोक्याने आपण काम करणं गरजेचं आहे. आपल्याला संयम ठेवून आपल्या आजूबाजूला कोण आपल्या विरुद्ध कटकारस्थान करताय त्याचा आपल्याला चांगल्या प्रकारे विचार करून या संविधान विरोधी असणारे लोक, आरक्षण विरोधी असणारे लोक, ओबीसी विरोधी असणारे लोक, अल्पसंख्याक विरोधी असणारे लोक, SC ST विरोधी असणारे लोक यांना या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घरचा रस्ता 100% दाखवायचा म्हणजे दाखवायचा. हा निर्धार आपण या ठिकाणी स्वतःची भक्ती खुंदाट त्या ठिकाणी बांधली पाहिजे. मी प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांना लाख लाख धन्यवाद देतो. मी वाघमारे बाबांना लाख लाख धन्यवाद देतो की ओबीसी आंदोलन काही काळापुरता शिथिल झालं होतं, काही काळापुरता थोडीशी मरगळ आली होती, पण ज्या वेळेला तुम्ही उपोषण केलं त्यावेळेला या ओबीसी आंदोलनाला तुम्ही पुनर्जीवित करण्याचं काम केलंय. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायची आहे आणि त्यांना त्यांच्या पाठीमागे आपल्याला सगळ्यांनी ताकदीने उभं राहायचं आहे. आणि एकच लक्षात ठेवा, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जिथे कुठे आपला ओबीसीचा उमेदवार असेल आणि जो आपल्या हिताच्या, आपल्या फायद्याच्या, आपल्या आरक्षणाची गोष्ट करत असेल त्यांच्या पाठीमागे राहून त्यांना लाखोच्या संख्येने निवडून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि त्यातच काही हुशार लोकांना पण आपण काही चाणाक्ष लोकांना ओळखलं पाहिजे. इलेक्शन करता ओबीसी ओबीसी करतील, इलेक्शन मध्ये निवडणुकीमध्ये निवडून आलं की गेला ओबीसी खड्ड्यात, कोण कुठे कोण कुठला, असलेही काही चाणाक्ष आणि चतुर लोक ओबीसीच्या नावाने दुरुपयोग घेऊ शकतात, असले लोक पण चांगल्या प्रकारे ओळखा आणि त्यांना देखील त्यांचा घरचा रस्ता दाखवा, एवढंच या ठिकाणी मी विनंती करेन. आणि आज पूर्ण या मंठा, परतूर, सेर, नेवरी या विधानसभा मतदारसंघातील सर्व तळागाळातील जी लोक इथे आले, एवढ्या मोठ्या संख्येने ओबीसीची ताकद तुम्ही दाखवली. निश्चितच येणाऱ्या विधानसभेमध्ये, या मंठा परतूर विधानसभेमध्ये ओबीसीचा झेंडा आपण लावल्याशिवाय राहणार नाही, हा निर्धार या ठिकाणी आपण घेऊया आणि एवढं सांगून ती अपेक्षा आपण पूर्ण करूया. एवढं सांगून आयोजक आणि संयोजकांनी मला दोन शब्द व्यक्त करण्याची या ठिकाणी संधी दिली, त्यांना मी लाख लाख आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि सद्गुरू सेवालाल महाराजांचा एक धर्म, एक विचार या ठिकाणी मी व्यक्त करतो. हाके साहेब, सद्गुरू सेवालाल महाराजांनी सांगितलेलं आहे की बंजारा समाजाचा धर्म काय? बंजारा समाजाचा धर्म मी गोरमाटीतील सांगतो आणि नंतर मराठीतील सांगतो. बंजारा समाजेर धर्म काई छ? भूकेन बाटी, तरसेन पाणी, बेसहारेन सहारो आणि एक वेळा जर शब्द दिनो तो मरेताणी पाळेरो। याचा अर्थ असा आहे की भुकेल्याला जेवण देणं, भुकेल्याला जेवण देणं, तहानल्याला पाणी पाजणं, बेसहाराला सहारा देणं आणि एकदा जर या समाजाने वचन दिला तर प्राण गेला तरी बेहतर, तो वचन पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही। म्हणून या ओबीसीच्या लढ्यामध्ये बंजारा समाज आजपर्यंत जर प्रभावीपणे दिसला नसेल तर येथून पुढे हा बंजारा समाज या ओबीसीच्या लढ्यामध्ये, या भटक्या मुक्तांच्या लढ्यामध्ये, या मायनॉरिटीच्या लढ्यामध्ये, या SC ST या सगळ्या समग्र लढ्यामध्ये बंजारा समाज कुठेच पाठीशी राहणार नाही, असं अभिवचन या ठिकाणी मी देतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना लाख लाख कोटी कोटी धन्यवाद देतो. विशेष म्हणून पुन्हा एकदा लक्ष्मण हाके सर आणि आमचे आबा, आपले नवनाथ आबा यांना देखील मी लाख लाख त्यांना धन्यवाद देतो. आणि एवढा सगळा समुदाय हे फक्त मतदानाच्या माध्यमातून आपल्याला यशस्वी करून दाखवाल, हीच अपेक्षा ठिकाणी व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय ओबीसी.